शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्रातील प्रत्येक बाजार समिती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेली आहे. तुम्ही कुठून व्हिडिओ बघता 100% कमेंट करा. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. पटापट बाजारभाव सांगतो मित्रांनो. कोल्हापूर या ठिकाणी जास्तीत जास्त 2000, अकोला 1700, छत्रपती संभाजीनगर 1550, चंद्रपूर गजवड 2000, मुंबई कांदा बटाटा मार्केट 1800, दौंड केडगाव 1900, शिरूर कांदा मार्केट 1750, सातारा 2000, कामठी 2000, येवला अंदरसूल 1468, लासलगाव विंचूर 1716, सिन्नर 1381, चांदवड 1781, कोपरगाव 1520, भुसावळ 1200, राहता 1800, फलटण 1611, सोलापूर 2000, नागपूर 1700, पिंपळगाव बसवंत सायखेडा 1425, इंदापूर 1700, हिंगणा 2000, अमरावती फळ भाजीपाला मार्केट 2000, सांगली फळ भाजीपाला मार्केट 1800, कल्याण 1600, नाशिक 1675, मालेगाव मुंगसे 1526, त्याच्यानंतर मनमाड 1425, सिन्नर नायगाव 1501, पिंपळगाव बसवंत 1988, रामटेक 1800, उमराणे 1751, पुणे 1700, पुणे खेड 1600, पुणे पिंपरी 1800, पुणे मांजरी 1200, पुणे मोशी 1600, चाळीसगाव नागदरोड 1400, त्याच्यानंतर मलकापूर 1300, जामखेड 1800, नागपूर 1600, त्याच्यानंतर लासलगाव 2100, त्याच्यानंतर अकोले 1711, कळवण 1905, त्याच्यानंतर कोपरगाव 1489, साक्री 1575 आणि देवळा 1600 रुपये. मित्रांनो, तुमच्याकडे काय भाव चालू आहे कमेंट करून सांगा. तुम्ही कांदा विकला की नाही ते सांगा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघता ते सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, एवढ्यासाठी इतकंच. धन्यवाद.